नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे राज्य कर्मचाऱ्यांचे सॅलरी हे स्टेट बँकेत होत म्हणजे SBIमध्ये होत असतात, पण त्यातही एक SGSP नावाचं एक अकाउंट आहे. त्या अकाउंटमध्ये तुमची सॅलरी होते का? जर होत नसेल तर तिथं करून घ्या. त्याचे विविध फायदे आहेत, ते फायदे आपण या भागामध्ये बघणार आहोत. त्याला स्टेट गव्हर्नमेंट सॅलरी पॅकेज असे म्हणतात. नेमकं SGSP या योजनेअंतर्गत चार प्रकारची खाते उघडली जातात, ती खालीलप्रमाणे आहेत. आता नेमकं चार प्रकार कोणते आहेत आणि त्यातला आपल्याला कोणता घ्यावा लागेल हे लक्षात घेणे खूप गरजेचं आहे. त्याचे फायदे मी पुढील याच्यात सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून माहिती चांगल्या प्रकारे समजेल. तर पाहू शकतो आपण, पहिला प्रकार आहे सिल्वर, नंतर गोल्ड, नंतर डायमंड आणि नंतर प्लॅटिनियम असे चार प्रकार पडतात. आणि चार प्रकारचे वेगवेगळे फायदे पण आहेत आणि ते कोणते कोणाला घेता येतील त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर पहिला आहे सिल्वर. जर तुम्हाला सिल्वर घ्यायचं असेल तर तुम्हाला लक्षात घ्या, तुमचा मासिक जो पगार आहे तो 5,000 ते 20,000च्या दरम्यान पाहिजे, तरच तुम्हाला सिल्वर पॅकेज भेटू शकतो. जर तुमचा सॅलरी 4,000 असेल तर तुम्हाला भेटणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. नंतर दुसरा प्रकार आहे गोल्ड. त्याचे एकूण उत्पन्न म्हणजे मासिक पगार हा 20,000 ते 50,000च्या मधात पाहिजे, त्यांना गोल्ड या पॅकेज अंतर्गत तुम्हाला भेटू शकतो. तिसरा जो प्रकार आहे तो आहे डायमंड. ठीक आहे, तर डायमंडचं काय, वर्ग 2चे अधिकारी याच्यात येतात, जे राजपत्रित अधिकारी असतात त्यांचा एकूण मासिक पगार जो आहे तो 50 ते 50,000पासून ते 1 लाखापर्यंत आहेत, त्यांना याच्यात डायमंडमध्ये भेटू शकतो. आणि पुढचा जो आहे तो याचे फायदे काय नेमके, ते फायदे आपण याच्यात बघणार आहोत. तर फायदा पहिला आहे का झिरो बॅलन्स झाल्यास कोणतेही चार्जेस लागत नाही. मला तुम्ही ऐकत असाल का प्रत्येक अकाउंटला एक मिनिमम अमाऊंटची लिमिट ठरवली होती, त्यामुळे बऱ्याचशा अडचणी येत होत्या. दुसरा आहे कोणत्याही बँकेच्या ATMवरून पैसे कितीही वेळेस काढल्यास चार्जेस लागत नाही. जे ट्रान्झॅक्शन कितीही झाले तर तुम्हाला चार्जेस लागणार नाही. पहिले एकूण मला वाटतं 6 ट्रान्झॅक्शन होत्या, त्यानंतर त्याला चार्जेस लागत होते, या योजनेअंतर्गत लागणार नाही. पुढचा आहे मागणीनुसार क्रेडिट कार्ड उपलब्ध करून दिले जाते. जर तुम्हाला आवश्यकता असेल तर क्रेडिट कार्ड घेऊ शकतो आणि त्याचे बरेचसे फायदे आपल्याला माहीत आहे. ऑनलाईन शॉपिंगसाठी खूप गरजेचं आहे. पुढचा प्रकार जो येतो तो आहे 20 लाख रुपयेपर्यंत अपघाती विमा संरक्षण मिळतो. म्हणजे कोणत्याच प्रकारचे तुम्हाला विमा भरायची गरज नाही, पण जर तुमचा अपघात झाला त्यात तुमचा त्यात मृत्यू पावलेत तर तुम्हाला 20 लाखापर्यंत मदत भेटू शकते आणि खात्यानुसार वेगवेगळं असू शकते. ठीक आहे. नंतर विमान अपघात प्रकरणी 30 लाखापर्यंत विमा संरक्षण आहे. म्हणजे विमानात प्रवास करत असताना जर अपघात झाला तर 30 लाखापर्यंत मदत तुम्हाला भेटू शकते.
पुढचा प्रकार आहे personal loan, car loan, home loan, शैक्षणिक लोन यावर व्याजदरात सूट मिळू शकते, म्हणजे त्याचा व्याजदर कमी असू शकते, हे लक्षात घ्यायचं आहे. नंतर पुढचं जे आहे ते आहे बँकेत लॉकर चार्जेसमध्ये 20-25% सूट आहे. जर बँकेत तुम्हाला लॉकर घ्यायचं असेल तर त्याला आपला 25% सूट भेटू शकते. नंतर बँकेत जमा रक्कम ई मोडद्वारे डिपॉझिट होऊन जमेवर व्याज जास्त मिळते, हे लक्षात घ्यायचं आहे. व्याज जास्त भेटू शकतो, नंतर 4% भेटत असतात तसं. DD काढणे, चेकबुक, SMS सेवा आणि सर्व ऑनलाईन व्यवहारावर कोणतेही चार्जेस लागत नाही. त्याला आपण RTGS किंवा NFT जे असतं त्यालाही चार्जेस लागत नाही. कर्मचाऱ्यास 2 महिन्याचा पगारी एवढा ओव्हरड्राफ्ट मागणीनुसार भेटू शकते. त्याला आपण काय म्हणू शकतो, <clears throat> उडी त्याला म्हणतात. म्हणजे त्याच्यात तुम्हाला इमर्जन्सी 2 महिन्याचा पगार आधीच भेटू शकतो, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे बरेचसे फायदे आहेत. म्हणून मी म्हणेल मित्रांनो, आपण राज्य कर्मचारी आहात तर आपण SGSP अंतर्गत अकाउंट काढणे खूप गरजेचे आहे. तुमचे अकाउंट त्यामध्ये नसतील तर तुम्ही त्यामध्ये काय करा, ट्रान्सफर करून घ्या. फक्त तुम्हाला काय करावं लागेल, बँकेत जाऊन एक अर्ज द्यावा लागेल. तो अर्ज जर तुम्ही भरून दिला तर तुमचं अकाउंट त्या योजनेअंतर्गत येऊन जाईल आणि तुम्हाला या गोष्टींचा फायदा भेटू शकतो. मी तर केला आहे, तुम्ही केला आहेत का? ठीक आहे. तो अर्ज कसा आहे, तो अर्ज मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याची फक्त तुम्हाला प्रिंट काढायची आहे आणि ते भरून बँकेत जमा करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. त्यासोबत तुमचं आधार कार्ड, खातेपुस्तक आणि पॅन कार्ड इतकेच डॉक्युमेंट जोडायचे आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यामुळे सगळ्याचे धन्यवाद. धन्यवाद.